पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद असा संदेश दिला. विद्यार्थ्यांनी शिक्षण घेत असतानाच उद्योग व्यवसायातून अर्थार्जन केले पाहिजे अशी त्यांची विचारसरणी होती. त्यामुळे विद्यार्थिनींनी सुद्धा स्वावलंबी जीवनासाठी प्रयत्न केले पाहिजेत, हीच खरी कर्मवीरांना गुरुवंदना ठरेल, असे प्रतिपादन रयत शिक्षण संस्थेच्या व्यवस्थापन परिषदेचे सदस्य रामशेठ ठाकूर यांनी व्यक्त केले. सात रस्ता मोदीखाना येथील रयत शिक्षण संस्थेच्या लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालयात गुरुपौर्णिमेनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी प्राचार्य डॉक्टर सुरेश ढेरे यांनी माजी खासदार ठाकूर यांचे स्वागत केले. यावेळी संस्थेच्या जनरल बॉडीचे सदस्य देशमुख उपस्थित होते. पुढे बोलताना माजी खासदार ठाकूर म्हणाले, माहिती आणि तंत्रज्ञानाचे हे युग आहे, त्यामुळे उद्योग व्यवसायामध्ये गुणवत्ता दाखवण्यासाठी संधी प्राप्त झाली पाहिजे. दर्जेदार उत्पादनास मागणी आहे, म्हणून विद्यार्थिनींनी मध्यम व लघु उद्योग व्यवसायापासून अर्थार्जन केल्यास आपला भविष्यकाळ उज्ज्वल ठरेल. प्रारंभी प्राचार्य डॉक्टर सुरेश ढेरे यांनी आपल्या प्रास्ताविकातून महाविद्यालयाच्या उपक्रमांची माहिती दिली. कार्यक्रमास महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर सेवक, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.